सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सोहळा कुठलाही असो, प्रत्येकाला प्रश्न पडतो तो पेहराव काय करायचा आणि हाच महिलांचा यक्ष प्रश्न the glamour house rental studio या दालनाच्या माध्यमातून आता सुटणार आहे. कारण या ठिकाणी सर्व प्रकारच्या सोहळ्यासाठी रेंटल पद्धतीनं अगदी माफक दरात महिलांसाठी कपड्यांबरोबरच सौंदर्य आभूषणे उपलब्ध आहे. महिला दिनी the glamour house rental स्टुडिओचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. अशोका मार्ग येथील झुडिओच्या समोर हे दालन नव्यानं सुरू झालेले आहे. नाशिक शहर भाजपाच्या उपाध्यक्षा संध्या कुलकर्णी यांच्या हस्ते फीत कापत दिमाखात उद्घाटन सोहळा संपन्न झाला. महिला दिनाच्या निमित्तानं तसेच दालनाच्या शुभारंभ प्रसंगी महिलांसाठी खास 50% सूट या ठिकाणी देण्यात आली होती. या दालनामध्ये पारंपरिक ते अगदी वेस्टर्नपर्यंत सर्व कपडे, दागिने रेंटल स्वरूपात उपलब्ध आहे. तसेच राजवाडी थीमसाठी एक स्वतंत्र दालन देखील या ठिकाणी करण्यात आलेले आहे. शाही lehenga, bridal lehenga, Indo western gowns, bridal lehenga, राजवाडी पद्धतीचे पोशाख या ठिकाणी रेंटल स्वरूपात उपलब्ध आहे.
दरम्यान द ग्लॅमर हाऊस रेंटल स्टुडिओच्या संचालिका पायल हिरण यांनी या स्टुडिओबाबत नाशिक न्यूजशी बोलताना अधिकची माहिती दिली आहे. तसेच उद्घाटन सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेल्या नाशिक शहर भाजपाच्या उपाध्यक्षा संध्या कुलकर्णी यांनी देखील आपले मनोगत या प्रसंगी व्यक्त केले आहे.
आज महिला दिनाचं औचित्य साधून अशोका मार्ग इथे हिरण परिवारातर्फे आज ग्लॅमर हाऊस याचं नवीन सेक्शनचं आज ओपनिंग त्यांनी आयोजित केलं होतं आणि मला खरोखर आनंद होतो आहे. आज सकाळपासून वेगवेगळे कार्यक्रम करत असताना महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये काहीतरी नाविन्यपूर्ण करण्याचा सातत्याने प्रयत्न करत आहे आणि आमचा अशोका मार्ग हा परिसर बघितला तर गंगापूर रोड नंतर अतिशय झपाट्याने वाढणारा आणि लोकांच्या ज्या रिक्वायरमेंट आहे त्यानुसार वेगवेगळ्या गोष्टी ह्या अशोका मार्गमध्ये महिलांकडनं होत आहे, याचा मला मनस्वी आनंद आहे. आणि त्याचाच एक पुढचा आपण असं पिगमेंट असं म्हणूयात की अतिशय नाविन्यपूर्ण असं कलेक्शन प्रत्येकाला त्याच्या वेडिंगमध्ये किंवा एखादा त्यांच्याकडचा कार्यक्रम असेल तर प्रत्येकाला खूप जास्त कॉस्टली कपडे घेता येत नाही, त्यांची इच्छा असूनही त्यांना घालता येत नाही, परंतु इथे रेंटल त्याची सुविधा हिरण परिवाराने अवेलेबल करून दिलेली आहे. त्यामुळे महिलांना त्यांच्या आवडीचे, त्यांना जसे आवडतील तसे आनंदाने ते कपडे घालता येतील आणि रेंटेड असल्यामुळे त्यांना खूप जास्त बर्डन हे आर्थिकदृष्ट्यासुद्धा येणार नाही. त्यामुळे खरोखर हा कौतुकास्पद असा त्यांचा हा जे पाऊल आहे ते अतिशय छान आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आज प्रत्येकाला असं वाटतं की आपण जे कॅरी करतो आहे ते एक तर युनिक पाहिजे आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट ते सेफ पाहिजे. त्यामुळे प्रत्येक ड्रेसेस जे आहे त्यांना ते दुसऱ्याला देताना ड्रायक्लिनिंग करून त्याची पूर्ण काळजी इथे घेतली जाणार आहे. त्यामुळे खरोखर महिलांची जी काही मेंटॅलिटी आहे त्याचा उपयोग करून किंवा त्याचा त्या समजून घेऊन त्यांनी त्याप्रमाणे हे सगळं सेक्शन केलेलं आहे. आजच्या महिला दिनानिमित्त त्यांनी याचं जे ओपनिंग ठेवलेलं आहे ते ओपनिंग झालेलं आहे असं मी जाहीर करते आणि त्यांच्या परिवाराला खूप मनपूर्वक शुभेच्छा देते. अशीच त्यांनी उत्तरोत्तर प्रगती करू आणि महिलांना जे आवडेल ते कलेक्शन इथून पुढे त्यांनी ठेवावं असे मी त्यांना निवेदन करते. धन्यवाद.
मी पायल हिरण. आज महिला दिनानिमित्ताने अशोका मार्ग येथे झुडिओच्या समोर आमचं जे रेंटल स्टुडिओ आहे, the glamour house rental studio, येथे आम्ही एक्सपान्शन केले आहे. आम्ही एक प्रीमियम सेक्शन आम्ही ओपन केलं आहे आज. आज संध्याताईंच्या हस्ते आज आम्ही ही ओपनिंग केली आणि त्याला संध्याताईंनी येऊन खूप छान संध्याताईंमुळे प्रतिसाद मिळाला, खूप छान आनंद आम्हाला वाटला. आज आमचा जो हा प्रीमियम रेंटल स्टुडिओ आहे, याला आम्ही नाशिककरांच्या प्रतिसादामुळे अजून एक सेक्शन आम्ही त्याच्यात वाढवला. आमच्या रेंटल स्टुडिओमध्ये ऑलरेडी सगळे लेहंगे, ब्रायडल लेहंगे, सायडर लेहंगे, गाऊन्स, राजवाडी पोशाख, मॅटर्निटी गाऊन्स, प्री वेडिंग gowns हे सगळं आहेच. त्याचप्रमाणे आम्ही ह्या नव्या सेक्शनमध्ये प्रीमियम गोष्टी ॲड ऑन केल्या आहेत. आमच्याकडे रेंटवर तुम्हाला ज्वेलरी, ज्वेलरी, लेहंगा सगळं काही मिळेल. पण ह्या नवीन सेक्शनमध्ये एक जो अनोखा प्रकार आहे तो जर नाशिककरांना बघायचा असेल तर नक्की या. आम्ही खास महिला दिनानिमित्ताने 50% ऑफ सगळ्या महिलांसाठी ठेवली आहे. तर कृपया नाशिककरांना विनंती आहे की सगळ्या महिलांनी यावं. 50% ऑफ he ji offer आहे महिला दिनानिमित्ताची, त्याचा मोठा प्रतिसाद त्याला द्यावा आणि सगळ्यांनी ही ऑफर वापरावी यासाठी thank you so much. आजचा दिवस खूप छान गेला. संध्याताई कुलकर्णी यांनी आमच्या उद्घाटन केले, त्यामुळे धन्यवाद आणि thank you नाशिककर.
महिला दिनाच्या निमित्तानं महिलांच्या उपस्थितीत या ठिकाणी केक कापण्यात आला. तसंच लकी ड्रॉच्या माध्यमातून दोन महिलांना आकर्षक भेटवस्तू देखील देण्यात आल्या. महिलांना प्रत्येक कार्यक्रमासाठी या ठिकाणी अगदी माफक दरात रेंटल पद्धतीनं पोशाख, आभूषणे उपलब्ध असून महिलांनी अवश्य या स्टुडिओला एकदा भेट द्यावी असे आवाहन पायल हिरण यांनी केले आहे. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी स्टुडिओच्या संचालिका पायल हिरण यांचा परिवार, आप्तेष्ट, हितचिंतक, नातेवाईक उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.